ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, प्रिया पटकन जाऊन मागच्या खोलीची लाईट बंद करते. सायली मागची खिडकी उघडण्याचा प्रयत्न करते, नंतर काठीने मागच्या दाराची कडी उघडते. दोघंही घरात येतात. प्रिया फ्रीज मागे लपलेली असते. सायली अर्जुनला सांगते की जेव्हा प्रियाला यायला उशीर व्हायचा तेव्हा मी तिला याच दाराने आतमध्ये घ्यायचे. सायलीला मागच्या जुन्या आठवणी आठवू लागतात. रविराज प्रियाच्या रूमकडे येतो. तिला कॉफी हवी आहे का असं विचारावंसं वाटतं, म्हणून तो प्रियाच्या रूमचं दार उघडून आत येणार तोच त्याला प्रिया झोपलेली दिसते. तो लाईट बंद करतो आणि परत जातो. संशयाने परत मागे वळून बघतो पण नंतर निघून जातो. रविराज गेल्यावर नागराज जो प्रियाच्या जागी झोपलेला असतो तो उठून बसतो. सायली अर्जुनला आश्रमातल्या सगळ्या गोष्टी सांगत असते. अर्जुन विचारतो की मधुभाऊ महत्त्वाच्या वस्तू कुठे ठेवतात? सायली सांगते मधुभाऊंच्या रूममध्ये एक कपाट आणि एक पेटी आहे. पण सायली परत त्याला विचारते, आपण इथे साक्षीच्या विरोधात पुरावे शोधायला आलोय ना, मग इथे हॉलमध्ये शोधू, कपाटात काय पाहायचंय तुम्हाला? अर्जुन म्हणतो की कदाचित त्यात आपल्याला काही मिळू शकतं. इकडे प्रियाचा गाठोडं शोधण्याचा प्रयत्न चालूच असतो. अर्जुन आणि सायलीसुद्धा मधुभाऊंच्या खोलीतील एक एक वस्तू तपासून बघत असतात. सुमन अचानक जागी होते. तिच्या हाताचा धक्का लागून पाण्याचा ग्लास खाली पडतो. तिची झोप उडते आणि ती जागी होते. शेजारी बघते तर तिला नागराज रूममध्ये दिसत नाही. ती जोरजोरात ओरडू लागते, अहो कुठे गेलात तुम्ही असं म्हणत रूमच्या बाहेर येते आणि सगळ्यांना मोठमोठ्याने आवाज देऊ लागते. इकडून मागून नागराज येतो आणि मी इथेच होतो असं सांगून तिला वेड्यात काढतो. मी टेरेसवर गेलेलो, मित्राचा फोन आला होता असं बोलून तो विषय टाळतो. तेवढ्यात सुमन अचानक बोलते की मी एवढा आरडाओरडा केला तरी तन्वी म्हणजे प्रिया उठली कशी नाही अजून? नागराज विषय बदलत बोलतो की ती बिचारी दिवसभर अभ्यास करून झोपली असेल, तिला झोपू देत, एसी चालू असेल त्यामुळे आवाज नसेल आला. सुमनला नागराजचं बोलणं पटतं. नंतर सगळे आपापल्या रूममध्ये जातात. नागराज प्रियाला मेसेज करतो की तिला यायला किती वेळ लागणार आहे. प्रिया हॉलमध्ये शोधायला जाते. अर्जुन सायलीही तिथेच येतात. अचानक प्रिया हॉलमधील खाटेखाली शिरते तेव्हा त्यांना अचानक मोबाईल व्हायब्रेट झाल्याचा आवाज येतो. दोघंही त्या दिशेने जातात पण नंतर सायली सांगते की मी माझा फोन गाडीतच ठेवला आहे. अर्जुनचा फोनही व्हायब्रेट होत नसतो. सायली म्हणते कदाचित रातकिड्याचा आवाज असेल जो तुम्हाला व्हायब्रेशनसारखा वाटला असेल. दोघंही तिथून मागे येतात. नंतर त्यांचं लक्ष खाटखाली ठेवलेल्या पेटीकडे जातं. तिथे प्रिया लपलेली असते. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत अर्जुन आणि सायलीला आश्रमात काहीच सापडत नाही. अचानक पोलीस तिथे येतात. त्यांना पाहून अर्जुन सायली घाबरतात आणि आश्रमाच्या बाहेर येऊन सुकलेल्या गवताच्या पाचटात लपतात. एक पोलीस तेथून जात असतो. त्याला संशय येतो कोणीतरी या गवतामध्ये लपला आहे. तो काठीने जोरात गवतावर मारा करतो. अर्जुन सायलीला जोरात तिथून ओढून घेतो आणि काठीचा मार स्वतःवर घेतो. तर प्रेक्षक हो, मालिकेंच्या अशाच अपडेटसाठी Marathi Bhidu या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.